नमस्कार मंडळी, आज भारत देशाने 21व्या शतकाकडे झेप घेतलेली आहे आणि या 21व्या शतकामध्ये भारताने खूप मोठ्या प्रमाणामध्ये अवर्णनीय प्रगती साध्य केलेली आहे. भारताने अवकाशाला गवसणी घातलेली आहे. मग त्या परिस्थितीमध्ये नवनवीन शोधामुळे भारतातील नैतिक मूल्याच्या व्याख्यासुद्धा बदललेल्या आहेत. जी व्याख्या माणुसकीची होती ती आज राहिलेली नाही. खरा माणूस कोण? तर जो व्यक्ती पैशाने श्रीमंत आहे, ज्या व्यक्तीकडं भरपूर गाड्या आहेत, बंगले आहेत, तो व्यक्ती खरा श्रीमंत, अशी माणुसकीची व्याख्या झालेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या मुलांच्या बालमनावर संस्कार करणार कसे? खरं कोण आणि खोटं कोण हे त्यांना सांगणार कसं? खरी माणुसकी कशामध्ये लपलेली आहे हे त्यांना शिकवणार कसं? तर हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओला भेट द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.